मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवर मुंबईकरांना सध्या नौका विहाराचा थरार अनुभवायला मिळतोय. सेल इंडिया दोन हजार पंचवीस नॅशनल सिनियर चॅम्पियनशिपचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, आर्मी आणि mumbai महानगरपालिका यांच्या सहकार्याने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचसाठी केवळ mumbai आणि महाराष्ट्रातून नाही तर संपूर्ण देशभरातून स्पर्धक या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. नेमकी ही स्पर्धा कशी आहे, स्पर्धेचं स्वरूप कसं आहे, याच संदर्भात माहिती देण्यासाठी अ, आर्मीचे कर्नल उत्पल मोरे आपल्यासोबत आहेत. सर, लोकमत मुंबईमध्ये स्वागत तुमचं.
Thank you very much madam, thank you very much.
Sir, ही स्पर्धा नेमकी कशा पद्धतीची आहे आणि अ, देशभरातूनच स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत, काय ह्याचं वेगळेपण आहे?
Madam, Sail India दोन हजार पंचवीस हा सिक्स्थ एडिशन आहे. दोन हजार एकोणीसपासनं आर्मी यॉटिंग नोड मिशन ऑलिम्पिक्सचा पार्ट आहे. आम्ही आणि बृहन्मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशन आम्ही ही स्पर्धा करतोय आणि दरवर्षी आमचे एंट्रीज वाढत चालले आहेत, स्पेक्टेटरशिप वाढत चालली आहे. ह्यावर्षी अकरा क्लब्स, एकशे सतरा असे ॲथलीट्स आणि कोचेस, सपोर्ट स्टाफ सात क्लासेसमध्ये, सात इव्हेंट्समध्ये असे सहभागी झालेत आमच्याबरोबर. आणि यावर्षी महत्त्व असं आहे की ही नॅशनल चॅम्पियनशिप झाल्यानंतर नेक्स्ट इव्हेंट जे असतील त्याच्यात एशियन से गेम्स दोन हजार सव्वीस त्याच्यात जे खेळाडू जातील त्यांचं सिलेक्शन होण्याचे स्पर्धा होतील. अ, ही मुंबईतली आणि ॲक्च्युली भारतातली सगळ्यात मोठी सेलिंग इव्हेंट आहे. त्याच्यात सगळे सिनियर क्लासेस. ह्या वर्षी आम्ही ज्युनियर इव्हेंट नाही केला आहे, अदरवाईज ज्युनियर इव्हेंटसुद्धा करतो आणि one of the biggest events in India in sailing, especially in India and definitely in Mumbai.
Sir, एकूणच याच्यामध्ये अ, संपूर्ण देशभरातून स्पर्धक आलेले आहेत, तर नेमकी कशा पद्धतीची काळजी घेतली जाते? कारण ही संपूर्ण स्पर्धा जी आहे ती समुद्रात होते, पाण्यात होते, त्यामुळे अशी वेगळी काही काळजी घेतली जाते का? कोणत्या वेळी ही स्पर्धा होते, हवा आणि पाणी यांचा जो वेग आहे, कशी मॅनेजमेंट असते?
प्रायमरीली जे सेलर्स आहेत, जे येतात स्पर्धेकरता, ते सगळे प्रोफेशनल सेलर्स आहेत. ते कम्पीट करतात वर्षभर, काही फॉरेनला पण असतात. तर नॉव्हिसेस किंवा एकदमच नवीन असे नाही आहेत. एक्सपिरियन्स सेलर्स असतात ज्यांनी भरपूर रेसेस, भरपूर रेगाटास केले आहेत. विंड्स आम्ही जर बघितले तर आम्हाला मॅक्सिमम जेवढी हवा मिळू शकते टिल सेफ्टी परमिट्स त्याची आमची इच्छा असते. जसं आज तुम्ही बघितलात, पाण्यामध्ये सुद्धा भरपूर हवा होती, भरपूर लाटा होत्या आणि सेलर्सला सुद्धा असे कंडिशन मिळाले की आनंद वाटतो, त्यांनासुद्धा कॉम्पीट करण्याचा मजा येतो. काळजी आम्ही घेतो की आमचे जेवढे रेस्क्यू स्टाफ आहे आम्ही सगळ्यांना लक्ष ठेवतो. सेलर्सची ब्रीफिंग होते, रेस्क्यू स्टाफ असतो पाण्यावरती आणि कुठलीही अशी अनटुवर्ड इन्सिडेंट ना व्हावं त्याची आम्ही पूर्ण काळजी घेतो.
मुंबईकरांना तुम्ही काय आवाहन कराल? जर मुंबईकरांना हे पाहायचं असेल हा सगळा नौकांचा थरार, तर तो कसे पाहू शकतात?
अ, नौकांचा हा जो थरार आहे, हा जो मुंबईकर चौपाटी बीचवर येऊन बघतात. पाण्यात जाणं जास्त शक्य नाही आहे, पण डेफिनेटली लोक चौपाटीवर येतात. एवढे सेलर्स येताना जाताना ते बघत असतात. क्वीन्स नेकलेसवरनं सुद्धा दिसतं लोकांना इव्हेंट. आणि आम्ही असं बघितलं की चौपाटीवरती लाखो लोक येऊन ह्या इव्हेंटचा आनंद घेतात, कारण हे नाविन्य आहे त्यांच्याकरता. असं अ, सहसा बघायला मिळत नाही आपल्याला. बाकी स्पोर्ट्स बघायला मिळतात, बॅडमिंटन म्हणा, क्रिकेट म्हणा, पण असे सेलिंग हा जो स्पोर्ट आहे हा युनिक इकडेच ह्या चौपाटीवरती आणि आर्मी यॉटिंग नोड हीच बृहन्मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या कोऑपरेशननी आम्ही इकडे करतो. मुंबईकर भरपूर याचा आनंद घेतात.
सर, भविष्यात या खेळाकडे वळण्यासाठी अ, तुम्ही येत्या युवा पिढीला काही सांगू शकाल का?
युवा पिढीला हे सांगू इच्छितो की सेलिंग आपल्याला वाटतं फार महागडं स्पोर्ट आहे, पण it is not so. आणि सेलिंग करण्याकरता आर्मी ह्यांच्यात मिशन ऑलिम्पिक्स आहे. आम्ही अ, ल- नऊ दहा वर्षांच्या मुलांना घेऊन ट्रेनिंग देऊन सुद्धा आम्ही त्यांना खेळाडू बनवतो. आर्मीचे खेळाडू मागच्या एशियन गेम्समध्ये दोन मेडल जिंकून आले आहेत. तर आर्मी आणि मिशन ऑलिम्पिक्स आणि headquarter M G N G area sailing आणि पॉप्युलरायझेशन ऑफ सेलिंगच्या फोरफ्रंटमध्ये आहेत. तर डेफिनेटली सगळ्यांनी ट्राय करावा की बॉय स्पोर्ट्स कंपनी आर्मीच्या ह्याच्याकरता अ, त्यांनी पार्ट घ्यावा आणि एंट्री घेण्याचा प्रयत्न करावा. ह्याच्या व्यतिरिक्त अ, मुंबईत मुंबई सेलिंग फॅसिलिटी असं आम्ही सुरुवात करण्याचा प्रयत्न करत आहोत. म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि army yachting node headquarter M G N G area हे दोघं मिळून एक एफर्ट आहे की मुंबई सेलिंग फॅसिलिटी चौपाटी बीचवर शालेय मुलांकरता फॉर म्युन्सिपल स्कूल्स आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ते लवकरच फ्रक्टिफाय होऊन जाईल.
सर, ही जी स्पर्धा आहे यात एकूण किती स्पर्धकांनी भाग घेतला आणि किती किलोमीटर पर्यंतची ही स्पर्धा असणार आहे?
अ, एकूण खेळाडू सत्त्याण्णव आहेत. अकरा क्लब्स मी सांगितले आणि सात क्लासेसमधनं आहेत आणि हे सगळे प्रोफेशनल खेळाडू आहेत, असं कोणी नॉविस नाही आहे. पा इकडून अ, समुद्राकाठापासून, बीचपासनं पाच सहा किलोमीटर लांबीवर दूर जातात, पण ते ओपन कंडिशन आहे. जसे आपल्याला फॉरेन कंट्रीजमध्ये कंडिशन मिळतात वेव्ज आणि विंडचे, तसेच ह्या लोकेशनमध्ये मिळतात. आणि रेसिंग म्हणजे मु- अ, सकाळी जर बारा वाजता गेले तर तुम्ही बघा तर स- सूर्यास्ताच्या वेळेलाच परत येत आहेत. तर स्ट्रेंथ आणि एन्ड्युरन्सची भरपूर गरज आहे लोकांना की अ, पूर्ण एवढे पाच सहा तास त्यांनी आपलं सर्वाईव्ह करावं बाहेर.
आपल्यासोबत काही खेळाडू सुद्धा आहेत की जे स्वतः हा नौका विहाराचा जो थरार आहे तो स्वतः अनुभवून आलेले आहेत. अ, काय नाव आहे तुमचं आणि तुमचा हा एकूणच अनुभव कसा होता आणि किती किलोमीटर पर्यंतची स्पर्धा तुम्ही खेळून आलात?
माझं नाव डोईफोडे सिद्धेश्वर, मी राहणार बीडचा आहे. आणि मी आ आजची स्पर्धा चांगली होती. टोटल तीन रेसेस झाल्या. विंड कंडिशन पण चांगली होती, सी कंडिशन पण थोडी रफ झालेली लास्टच्या दोन रेसेस.
आणि आज टोटल तीन रेसेस झाल्या. त्याच्यात आमचा कमीत कमी दोन किलोमीटरचा टोटल राऊंड होते प्रत्येक रेसच्या दोन किलोमीटर. तर टोटली तिन्ही रेसेस चांगल्या होत्या ओव्हरऑल.
पण अ, जेव्हा आपण प्रत्यक्ष पाण्यात असतो, एखादी स्पर्धा जमिनीवर खेळणं वेगळं आणि पाण्यात असणं अ, वेगळं. तर प्रत्यक्ष पाण्यात जेव्हा तुम्ही एखादी स्पर्धा खेळता तेव्हा तो कसा अनुभव असतो नेमका? कोणत्या आपल्याला आव्हानं येतात का आणि मग त्याला कसं सामोरं जाता?
आव्हानं येतात, अ, त्याच्यात विंड कंडिशन टफ होऊन जाते. का- काही काही वेळेस समुद्र रफ होतो, त्यावेळेस अ, थोडं कंडिशन खराब झाल्यावर डिफिकल्ट होऊन जातं पाण्यात सर्वाईव्ह करणं. पण डेली आम्ही प्रॅक्टिस कर करतो, त्यामुळं आम्हाला थोडं ठीक वाटतं.
किती तास एकूण प्रॅक्टिस असते तुमची?
रोजची आमची प्रॅक्टिस चार ते पाच तास असते.
आणि किती वर्षांपासून तुम्ही हा खेळ खेळताय?
मी दोन हजार सोळापासून आर्मी यॉटिंग नोडमध्ये आहे आणि ही जी मी आता जो क्लास करतोय तो गेल्या वर्षीपासून के चालू केलेला.
आपल्यासोबत अ, ही एक मैत्रीण सुद्धा आहे. आप क्या कहोगे, कहाँ से आए हो आप और कितने सालों से आप ये खेल खेल रहे हो?
अ, मैं एवायन से हूँ, आर्मी यॉटिंग नोड, और मेरा नाम रम्या सरवनन है. मैं दो हज़ार नौ से खेल रही हूँ, so it's been like fifteen years, तो काफ़ी लंबा जर्नी है. और हमारा ऑफ कोर्स हमारा अ, कल क्लब ने इवेंट ऑर्गेनाइज़ किया है, काफ़ी अच्छा ऑर्गेनाइज़ किया है, क्योंकि आज फर्स्ट डे है और एवरीवन is excited. आज अच्छा रेसिंग गया सबका, ऑलमोस्ट सबका जो आज रेसेस कंडक्ट करना था हो गया है. और हमारा तीन रेसेस था. Condition was very good, like एकदम इंटरनेशनल स्टैंडर्ड के हिसाब से था, and it was very good races and बहुत एंजॉय किया आज सेलिंग करके. Thank you.
Actually जो पानी के अंदर जो आप खेलते हो, सेलिंग करते हो, तो वो एक्सपीरियंस कैसे होता है? कुछ अ, ऐसे सिचुएशंस आते हैं क्या?
हाँ, एक्चुअली हमारा क्या है कि नेचर के साथ फाइट होता है, क्योंकि नेचर के साथ फाइट होता है क्योंकि हमें हवा और टाइड वेव से लड़ना पड़ता है and then we have to speed उसी से बनता है. तो काफ़ी डिफ़िकल्ट है स्पोर्ट प्रिडिक्ट करना कि क्या करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए उस मोमेंट पे, क्योंकि हमारा बोट काफ़ी फास्ट है. वी लोग हम लोग at least twenty kilometre per hour speed में जाते हैं, तो काफ़ी डिसीशंस लाइक फास्ट लेना पड़ता है, तो वो अच्छे भी हो सकते हैं, नहीं भी हो सकते. बट आज थोड़े not so good, but कल वापस इम्प्रूव करने की कोशिश करेंगे. Thank you.
अ, आप जैसे अभी ये सेलिंग खेल रही हो तो आपके जैसे और भी यूथ होंगी, तो आप उनको क्या कहना चाहोगे?
तो अभी रिसेंटली एशियन गेम में अभी यूथ को काफ़ी प्रायोरिटाइज़ किया है. They have put a lot of classes and बहुत अपॉर्चुनिटी uh, दिया है यूथ को रिप्रेजेंट करने के लिए India. And our club is also taken initiative. We have boys club, boys sports company, और नेवी में भी है, and even Y I is taking initiative to bring more young sailors. So I would really like to see young sailors like अच्छा करे इस स्पोर्ट में, क्योंकि काफ़ी अच्छा स्कोप है और एशियन गेम में भी काफ़ी अच्छा चांस है for a medal. So yes.
तर सेल इंडिया दोन हजार पंचवीस सिनियर चॅम्पियनशिप याचं आयोजन ह्या मुंबईमध्ये करण्यात आलेलं आहे आणि यामध्येच संपूर्ण देशभरातून सत्त्याण्णवपेक्षा अधिक स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे आणि यामध्ये युवा पिढी, युवांचा जो समावेश आहे तो सुद्धा लक्षवेधी ठरतोय आणि भविष्यात मुंबईमधून, महाराष्ट्रातून किंवा देशभरातून युवा खेळाडूंची जी ही पिढी आहे ती पुढे येण्यासाठी हे असे खेळ होणं हे एक वेगळ्या पद्धतीचं प्रोत्साहन नक्कीच भारतातल्या युवा पिढीला ठरू शकतं. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, गिरगाव.